नमस्कार. पोपटरावनी मुद्दामून रात्रीच्या वेळेला ते भूत फिरायला पाठवलेलं असतं. हे सर्व त्या मोठ्या बाई ऐकत असतात. मोठ्या बाई पोपटरावचं बोलणं ऐकत असतात. पोपटराव त्या लाल साडीवाली बाईच्या जवळ बोलत असतात. ते म्हणत असतात, लोकांच्या मनात दहशत निर्माण झाली पाहिजे, लोक त्या साईडला येण्यापासून थांबली पाहिजे, अजिबात त्या साईडला येता कामा नये. एवढी दहशत निर्माण करायची की बस लोक सगळी घाबरली पाहिजेत आणि घरातच बसली पाहिजे. काही झालं तरी ती लोक आपल्या समोर येता कामा नये. तेव्हा मात्र ते भूत म्हणत असतं, हो मी एवढी दहशत निर्माण करेन, एवढी दहशत निर्माण करेन की कोणीही ते जंगलाच्या दिशेने येणार नाही. खरं सांगायचं तर माझी पूर्णपणे खात्री आहे, आता कोणीही त्या जंगलाकडे फिरकणारच नाही. काल रात्री त्या दत्तोबाच्या डोक्यात काठीच हाणली. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, बरं केलंस, अगदी योग्य केलंस, खूप छान केलंस. खरं सांगायचं तर हेच तर मला पाहिजे होतं. आता तर मला खूपच बरं वाटतंय, एवढा आनंद होतोय की मी सांगू शकत नाही. मोठ्या बाई स्वतःशीच म्हणत असतात, वाह, एक नंबर न्यूज मिळाली. आता तर या पोपटरावला चांगलंच ब्लॅकमेल करते आणि पैसे काढून घेते. या पोपटरावची लायकी त्याला दाखवते. स्वतःला खूपच शाणा समजतोय, पण याला मात्र माहिती नाही ही मोठी बाई काय काय करू शकते ती. इकडे पप्या त्या भूताचा चेहरा काढत असतो, चित्र काढत असतो. हुबेहूब पप्याने त्याचं चित्र काढलेलं असतं आणि तो गोपाळ आणि इंदूला म्हणत असतो, अरे मी त्या भूताचं चित्र काढलं, तो भूत कसा दिसतो कसा नाही हे सर्व काही बरोबर मी रंगवलंय. तुम्ही एकदा येऊन माझ्यासोबत ते चित्र बघता का? तेव्हा लगेच गोपाळ आणि इंदू पप्याचं ते चित्र बघायला जातात आणि ते चित्र बघत असताना गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू बघ, इंदू बघ, बघ हेच चित्र आहे का, हाच तो माणूस आहे का? तेव्हा मात्र इंदू निरखून बघत असते आणि ती गोपाळला म्हणते, गोपाळ 100% काय 500% माझी खात्री आहे, हाच तो माणूस आहे. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, इंदू आता याला सोडायचं नाही, आता याला चांगलीच पळताभुई करायची, याची अशी वाट लावायची की तू बघच, आता तर मी ह्याची अशी वाट लावतो की परत कधीच हा आपल्याकडे ढुंकून सुद्धा बघणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ आपल्याला खूपच सावधगिरीने याचा सामना करावा लागणार आहे, कारण हा माणूस काहीही करू शकतो. आता मात्र या माणसाला आपण सोडायचं नाही, या माणसाला चांगलं तुडतुड तुडवायचं आणि त्याची अवस्था बिकट करायची. त्याला असा काही दणका द्यायचा की परत कधीच तो आपल्या समोर येणारच नाही. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, आता बघच तुम्ही काय करतो ते.
इकडे मोठ्या बाई त्या भूताचं आणि पोपटरावचं सगळं बोलणं ऐकत असतात. तेवढ्यात मोठ्या बाई पोपटराव समोर जातात आणि पोपटरावला म्हणतात, वा पोपटराव वा, काय चाल खेळताय तुम्ही, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. गावात भूत आहे भूत आहे असं सगळीकडे फिरवता आणि भूत म्हणून या माणसाला पाठवता, खरंच मानलं पाहिजे, कमाल आहे तुमची. पण काय रे भूता, तुला कळतंय का तू काय करतोयस ते? तू जर का आमच्या व्यंकट भाऊजींच्या आणि त्या इंदूच्या नादाला लागलास ना तर तू मेलासच. तेव्हा लगेच तो भूत म्हणतो, ए गप्पा बस, कोण आहेस कोण तू? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ए आवाज खाली, कुणाशी बोलतोयस तू, माहिती तरी आहे का? अरे गावात मला सगळ्या मोठ्या बाई म्हणतात आणि तू माझ्याशी या आवाजात बोलतोस. पोपटराव, आता मात्र तुमची ही चाल माझ्या चांगलीच लक्षात आली. आता काही झालं तरी तुम्हाला मी सोडणार नाही. तुम्ही मुद्दामून हे सर्व घडवून आणताय जेणेकरून गावातल्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली पाहिजे आणि गावातली लोक तुम्हाला घाबरली पाहिजे, बरोबर ना? पण काय आहे ना पोपटराव, कितीही काही झालं तरी गोष्टी हातातून निसटायला नकोत एवढं मात्र लक्षात ठेवा. काही झालं तरी आपण लवकरात लवकर कारण तुम्ही जे करताय जे वागताय ते योग्य नाही. आमचे व्यंकट भाऊजी खूपच हुशार आहेत आणि त्यांनी जर का ठरवलं ना तुम्हाला चांगलीच चांगलीच तुडवतीला, तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, या पोपटरावला तुडवणारा अजून जन्माला यायचा आहे. किती काही प्रयत्न करू देत त्यांनी तरी सुद्धा या भूताला मात्र तो शोधू शकणार नाही. तेव्हा मात्र इंदूला मारायचं असं मोठे बाई पोपटराव समोर डील ठेवतात. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, तुम्ही काय बोलताय कळतंय का? ओ मोठ्या बाई, उगाचच आमच्या नादाला लागू नका, आम्हाला कुणालाही मारायचं नाही, फक्त घाबरवायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, बस झालं, आता खूप झालं, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते? ती इंदू आहे ना खूपच शाणी आहे, काही झालं तरी मला तिचा जीव घ्यायचा आहे, तिला कायमचं मला मारून टाकायचं आहे, जेणेकरून ती माझ्या समोर येता कामा नये. लवकरात लवकर मला तिला संपवायचं आहे. तेव्हा पोपटराव म्हणतात, ठीक आहे, मी तुमचं हे स्वप्न पूर्ण करतो, पण तुम्ही मात्र हे जे मी करतोय ते कोणालाही सांगायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही सांगणार, मी तुमच्याबद्दल एकही अवाक्षर काढणार नाही, पण तुम्ही मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सुद्धा माझ्याबद्दल एकही अवाक्षर काढायचा नाही. जर का तसा प्रयत्न केलात किंवा काही बोलण्याचा तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचं असं बोलणं ऐकून पोपटराव म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे बोलाल ते मी करायला तयार आहे, काही झालं तरी मी तुमच्या म्हणण्यानुसार वागेन, पण तुम्ही मात्र तोंडातून शब्द नाही काढायचे. इकडे मोठ्या बाई अंताजींना सर्व काही सांगत असतात. ते अंताजींना म्हणत असतात, अंताजी तुम्हाला एक सांगू का? तेव्हा लगेच अंताजी बोलतात, आज चक्क तुम्ही आम्हाला आमच्या नावाने हाक मारली. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, असंच हो प्रेमाने.
खरं सांगायचं तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अहो, तुम्हाला माहिती आहे का, खरं तर ती लाल साडीवाली बाई वगैरे कोणीच नाही. ती लाल साडीवाली बाई त्या भूताने म्हणजेच त्या पोपटरावांनी पाठवली आहे. माझ्यावरती विश्वास ठेवा, तो पोपटराव लय पोचलेला या, त्याच्या नादाला लागू नका, तो कधी पण कोणाचाही जीव घेईल. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, ते मला माहिती आहे सगळं, मी स्वतः रात्रीचा जंगलात फिरत असतो ना, त्यामुळे मला खात्री आहे, त्यामुळे तू मला हे सांगायची गरज नाही. इकडे मात्र इंदू आणि गोपाळ देवळात असतात. तेवढ्यात मात्र तिकडून तो पोपटरावचा माणूस जात असतो, जो रात्रीचा भूत बनून फिरत असतो. तेव्हा इंदूची नजर त्याच्यावरती पडते आणि लगेच इंदू बोलते गोपाळला, गोपाळ हाच तो माणूस जो या फोटोमध्ये आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय बघ इंदू, नीट बघ. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, आता या माणसाला काही करून आपल्याला रात्री पकडायचं आहे, त्याला चांगलं तुडवायचं आहे, त्याला सगळ्यांसमोर आणायचं आहे, त्यासाठी आपल्याला जे करता येईल ते करायचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराजांना इंदू आणि गोपाळ सांगायला जातात, त्यांना ते काढलेलं स्केच दाखवतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, कमाल आहे, हा तो माणूस आहे, आता याला सोडायचं नाही, आज रात्री हे मिशन फत्ते करायचं. तेव्हा सगळेजण जंगलात गेलेले असतात. मोठ्या बाई इंदूला मारण्यासाठी जंगलात गेलेले असतात, त्या भूताच्या मदतीने त्या इंदूचा जीव घेणार असतात. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज मोठमोठ्याने ओरडत असतात, ए भूता, जर का समोर यायचं असेल ना तर ये, आज तुला चांगलाच तुडवतो, आज तुझी लायकी तुला दाखवतो, कोण आहेस ते मला सुद्धा बघायचं आहे, नाही ना तुला दणका दिला तर नावाचा व्यंकट दिग्रसकर नाही मी. मोठ्या बाईंनी इंदूला पकडलेलं असतं आणि त्या इंदूला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात मात्र गोपाळ येऊन मोठ्या बाईंच्या डोक्यात काठीच आणतो आणि मोठ्या बाईंना म्हणतो, मोठ्या बाई तुम्ही हे सर्व करत होतात. समोरच ती दाढीवाली लाल साडीवाली बाई असते. तेव्हा मात्र गोपाळ त्या बाईची पाकड धरतो आणि त्याला चांगलाच तुडतुड तुडवतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी भूताचं प्रकरण फत्ते करावं का, कायमचं संपवावं? कारण प्रेक्षकांना सुद्धा कंटाळा आलाय. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.